महावितरण आणि महापारेषण कंपनीतील कंत्राटी कर्मचाऱ्यांच्या मूळ वेतनात एकोणीस टक्के इतकी घसघशीत वाढ करण्यात आली आहे. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज ही घोषणा केली. मार्च दोन हजार चोवीस पासून पूर्वलक्षी प्रभावानं वेतनवाढ मिळणार असल्यानं कंत्राटी कर्मचाऱ्यांमध्ये आनंदाचं वातावरण आहे. ऊर्जा विभागाच्या अखत्यारीत असणाऱ्या महावितरण, महानिर्मिती आणि महापारेषण या वीज कंपन्यातील कंत्राटी कर्मचाऱ्यांची वेतनवाढ करावी अशी मागणी जोर धरत होती. त्यासाठी कंत्राटी कर्मचाऱ्यांनी आंदोलनं केली. या आंदोलनाची दखल घेत उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी वीज कंपन्यातील कंत्राटी कर्मचाऱ्यांच्या मूळ वेतनामध्ये एकोणीस टक्के वाढ केली जाईल अशी घोषणा केली. इतर राज्यांच्या तुलनेत ही वेतनवाढ सर्वाधिक असून मार्च दोन हजार चोवीस पासून पूर्वलक्षी प्रभावानं ती लागू होणार आहे. गेल्या अनेक महिन्यांचा प्रलंबित प्रश्न सुटल्यानं वीज कंपन्यातील कर्मचाऱ्यांमधून समाधान व्यक्त होतंय.